नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर मी आज नवीन असा केक घेऊन आलेले आहे, तो म्हणजे टू टायर केक. आणि हा केक मी दीड किलोचा बनवलेला आहे. तर यासाठी बघा, मी जे केक स्पॉन्ज रेडी केलेले आहेत ते आठ इंचाच्या आणि चार इंचाच्या टीनमध्ये रेडी केलेला आहे. आणि हा आपण रोज फ्लेवरमध्ये केक रेडी करणार आहोत. तर मी यासाठी रोज क्रशचा यूज केलेला आहे आणि जे शुगर सिरप बनवलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा मी रोज क्रश टाकून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या केकला खूप छान अशी टेस्टसुद्धा येणार आहे. तर ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता त्यांनी मला केकचा फोटोसुद्धा पाठवला होता, त्यामुळे मला हा केक त्याच पद्धतीने रेडी करायचा होता. तर तुम्ही पाहू शकता, छान असा आपण आता याला आयसिंग करून घेणार आहोत. तर मी जो मोठा केक स्पॉन्ज होता त्याच्या मी चार लेयर्स कट करून घेतलेल्या होत्या आणि याला छान असं आपण आयसिंग करून घेत आहोत. तर माझी एक लेयर्स थोडी तुटली होती, तर मी त्याला अशा पद्धतीने व्यवस्थित अशी सेट करून घेतलेली आहे. आणि नंतर आपण क्रीमच्या साहाय्याने याला व्यवस्थित अशी कवर करून घ्यायची आहे. तर बघा, आपण टू टायर केकसुद्धा छान असे रेडी करू शकतो. तर बनवायलासुद्धा खूप सोपे असतात. आणि जो मला बनवायचा होता त्याची फिनिशिंग फक्त छान अशी द्यायची होती, बाकी डेकोरेशन वगैरे जास्त नव्हतं, कारण मी यासाठी टॉपर वापरलेले होते. तर बघा, छान असा केक आज आपला रेडी होणार आहे. तर यासाठी मी हा केक कितीला सेल केला हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, जो पहिला मी केक रेडी केला होता तो क्रमकोट केला होता, तो मी आता फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि जो दुसरा आहे याला आता आपण त्याच पद्धतीने आयसिंग करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, याच्या पण मी चार लेयर्स कट केल्या होत्या आणि अशा पद्धतीने याला क्रमकोट करून घ्यायचा आहे. तर तो सुद्धा मी नंतर फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता, कारण माझ्याकडे भरपूर वेळ होता. मला हा केक संध्याकाळपर्यंत रेडी करून द्यायचा होता आणि हा केक मी दहा वाजता रेडी करण्यासाठी घेतलेला होता, त्यामुळे मी छान असा केक सेट होऊन दिलेला आहे. तर तुम्हाला जास्त वेळ नसेल तर तुम्ही लगेचच आयसिंग करून घेऊ शकता. तर बघा, याला मी आयसिंग करून घेणार आहे. तर बघा, हे दोन्हीसुद्धा मी आयसिंग करून घेतलेले आहेत. जर जास्त दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, यासाठी मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर छान असं दोन इंचसुद्धा मी आयसिंग करून घेतलेलं आहे. आणि खालच्या केक स्पॉन्जला मी येलो कलरने आणि वरच्या केक स्पॉन्जला मी पिंक कलरने फायनल आयसिंग दिलेलं आहे. आणि हे आता मी एकावरती एक सेट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, अगदी मधोमध व्यवस्थित असा आपला केक ठेवून दिलेला आहे. आणि याला आता आपण डेकोरेशन करण्यासाठी घेऊया. तर बघा, मी ग्रास नोझल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी पायपिंग बॅगच्या मदतीने ग्रीन कलरची क्रीम यूज केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ग्रास काढून घ्यायचे आहेत.
तर बघा, हलक्या हाताने केलं तरी छान अशा ग्रास येतात. तर बघा, खालची आणि वरची बॉर्डर पूर्ण अशी ग्रासने आपल्याला कवर करून घ्यायची आहे. आणि हा मी जो केक बनवला होता त्याला जास्त असं डेकोरेशन नव्हतं, तर मी याला टॉपर्स यूज केलेले आहेत, ते म्हणजे पेपा पिगचे. तर हा थीम केक होता. तर आपण सुद्धा खूप छान असे थीम केक रेडी करू शकतो. तर याचा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर बघा, नंतर मी ब्राऊन कलरची क्रीम तयार केलेली आहे आणि जे आपलं दुसरं नोझल आहे ते म्हणजे बास्केट नोझल, त्याच्या साह्याने मी अशा पद्धतीने याच्यावरती लाईन्स ड्रॉ करून घेणार आहे. खालच्या आणि वरच्या साईडला दोन्ही बाजूंना आपल्याला अशा पद्धतीनेच लाईन काढून घ्यायच्या आहेत. तर माझ्या मुलालासुद्धा खूप केक आवडला होता आणि तोसुद्धा मला म्हणाला, मम्मा माझ्या पण बर्थडेला अशा पद्धतीनेच केक रेडी करायचा. तर बघा, अशा पद्धतीने छान असं आपल्या केकचं डेकोरेशन तयार होत आहे. तर हा सेमी फाउंडंटमध्ये केक होता, परंतु फाउंडंट अवेलेबल नसेल तर आपण अशा पद्धतीने केकची जी वरची लेअर असते केक स्पॉन्जची, ती आपण व्यवस्थित अशी क्रश करून त्याच्यामध्ये थोडे कलर यूज करून वेगवेगळे आयडियाजने डेकोरेशन करू शकतो. तर मी हे अशा पद्धतीने स्टार काढून घेतलेले आहेत आणि आपण आता या ग्रासवरती हे स्टार ठेवून देणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने हे सुद्धा स्टार वेगवेगळ्या कलरमध्ये ठेवल्यानंतर खूप छान असा केक आपला दिसत आहे. तर वरच्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला हे स्टार ठेवून द्यायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा, हे सर्व स्टार आपण वरच्या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. तर याने आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला आहे. छोट्या मुलांना तर अशा पद्धतीचे केक खूप आवडतात. तर बघा, आता नंतर जे पेपा पिगचे टॉपर आहेत ते सुद्धा मी याच्यावरती छान असे लावून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे टॉपर लावू शकता. तर हा केक आपला रेडी झालेला आहे. नंतर मी याला सिल्वर स्प्रे करून घेतलेला आहे आणि नंतर जे काही थोडे शुगर बॉल्स होते ते सुद्धा मी याच्यावरती टाकून घेणार आहे. जिथे जिथे ग्रास आहे तिथेच मी हे छोटेवाले शुगर बॉल्स टाकून घेतलेले आहेत. हे मल्टी कलरचे शुगर बॉल्स होते. तर बघा, याने मी केक छान असा कवर केलेला आहे आणि आता आपल्या केकचा फायनल लुक. तर बघा, या पद्धतीने माझा हा केक रेडी झालेला आहे आणि हा केक मी साडेनऊशे रुपयाला फक्त सेल केलेला आहे आणि हा दीड किलोचा केक होता. तुम्हाला हा केक कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी मला नक्की विचारा. तर नंतर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.